नमस्कार मंडळी, Nisarg Sheti Anil Khairnar या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. बघा, आज आपण इथे आपल्या गावाला आलेलो आहेत, चिखलोड, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. तर आपण आता ऑर्गॅनिक फार्मिंगसोबतच organic health, drugless medicine therapy, विना औषध निरोगी जगण्याचा आपण क सुरू केलेलं आहे प्रतिष्ठान, ज्याचं नाव आहे अमृत कलश आरोग्यम. तर बघा, इथे हा व्हिडिओ करण्याचा उद्देश हा एकच आहे की हे जे झाड दिसतं आपल्याला पहा, हे निमचं झाड आहे. मी ज्यावेळेस लहान होतो, साधारणतः दहावीला असेल, एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये ही मोठी निमची झाडं जी आहेत बघा, या तरोट्याची झाडं एवढी होती. आज बघा त्यांच्या सावलीखाली आपण इथे उभं राहू शकतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे आपल्याला प्राणवायूचा पुरवठा मोठ्या प्रमाणात करतात. बघा, आता आपलं असं पुढे नियोजन आहे. इथे आपण बघू शकता, इथे ते गवत उगलेलं आहे. या गवताच्या जागेवर काहीतरी फॉरेस्ट फार्मिंग करण्याचं आपलं नियोजन आहे. ते आता लवकरच त्या संदर्भात आपल्याला इथे कृती करायची आहे. बघूयात, आधी एवढ्या टप्प्यात आपल्याला किमान पन्नास ते शंभर झाडं लावायची आहेत. कोणती लावायची आहेत, काय लावायची आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो मी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.